शेतकऱ्यांची केळी पिकाची इन पीक पाहणी होत नसल्याने शेतकरी हवालदिल. बोदवड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांची केळी पिकाची ई पीकची अंतिम मुदत ऑक्टोबर एकतीस रोजी संपत असून याची ई पीक पाहणी होत नसल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणावर हवालदिल झालेला आहे. तरी तांत्रिक अडचणीमुळे या समस्याबाबत याप्रसंगी जिल्हा दूध संघाचे संचालक मधु राणे, भाजपाचे तालुका सदस्य विजय चौधरी, भरत पाटील, लोणवाडी ग्रामपंचायतचे माजी सरपंच मोहन देठे, माजी उपसरपंच राजू परदेशी यांच्याशी याप्रसंगी चर्चा केली असता याबाबत लवकरात लवकर प्रशासनाने तोडगा काढावा अशी मागणी यांच्याकडून करण्यात आलेली आहे. तरी गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांवर आसमानी संकट आलेले असून शासनाकडून अद्यापही शेतकऱ्यांना एकही रुपयाची मदत प्राप्त झालेली नसल्याने या शेतकऱ्यांकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. तरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी करण्यात आलेली आहे. बोदवड येथून जितेंद्र पारधी यांचा रिपोर्ट.
परिषद अ, अ, सदस्यपदी मधुभाऊ राणे यांच्याशी व यांचे सहकारी यांच्याशी आपण चर्चा करू इच्छित आहे की कृपया याबद्दल मार्गदर्शन करावे. भाऊ, आपण काय सांगू इच्छिता?
सध्या पीक पेरा नोंदणीची एकतीस तारीख शेवटची मुदत आहे आणि अन्य पिकाचं पीक पेराची नोंदणी होते या फुटावर, परंतु केळी या पिकाची लागवड झालेली आहे आणि त्याची नोंदणी ते ॲपमध्ये काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये आमचे सहकारी विजयभाऊ चौधरी, आम्ही आमचे प्रांतसाहेब, तहसीलदार साहेबांशी संपर्क केला तर त्यांनी सांगितलं की ते टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामध्ये आम्ही दुरुस्त करायचा दोन दिवसामध्ये प्रयत्न करतो आहे आणि तसं जर सक्सेस नाही झालं तर काही टेक्निकल प्रॉब्लेम मिटला नाही तर त्याला निश्चित तुम्ही आमच्याद्वारे शेतकऱ्यांना सांगा की बा त्याच्याकरता मुदतवाढ निश्चित मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांची केळीची नोंदणी होत नाही आहे त्यांनी असं काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, त्याच्याकरता मुदतवाढ मिळण्याचं प्रांत साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
भाऊ, आपण काय बोलला होता प्रांत साहेबांशी?
प्रांत साहेबांशी मला गेल्या पाच दिवसापूर्वी आपल्या तालुक्यातून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की भाऊ केळीची पीक नोंदणी ही पीक नोंदणी होत नाही आहे. त्या संदर्भात मी आज सकाळी तहसीलदार साहेबांशी बोललो, नंतर प्रांत साहेबांशी, नंतर ढग आपलं आदरणीय ढगे साहेब आपलं डेप्युटी कलेक्टर त्यांचेसुद्धा बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की म्हणे भाऊ वरतून टेक्निकल अडचण, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते नोंदणी होत नाही आहे. परंतु दोन दिवसामध्ये आम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व आम्ही शॉर्टआउट करण्याचा प्रयत्न करतो आहे. दोन दिवसामध्ये प्रॉब्लेम शॉर्टआउट करून इथं मुदतवाढ नक्कीच आम्ही देऊ असं तुम्ही आमच्या वतीनं शेतकऱ्यांना सांगा, असं आम्हाला शब्द दिला प्रांत साहेबांनी फोनद्वारे. दहा मिनिटापूर्वी फोनवर बोलणं झालं साहेबांशी.
बरं आप्पा, ह्या आता नैसर्गिक आपत्ती खूप झालेली आहे, या दोन दिवसामध्ये खूप पाऊस झालेला आहे, या संदर्भात आपण काय सांगणार?
खरं बघितलं तर शेतकरी खूप अडचणीत सापडलेला आहे. सरकारने अत्यंत गांभीर्याने घेऊन शासन दरबारी सरसकट लोकांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे अशी आम्ही सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
मोहन भाऊ, आता तुम्ही काय सांगणार की शेतकऱ्यांचं हे आता आसमानी आणि सुलतानी संकट संकट आलेलं आहे यावर?
मागच्या काही दिवसात अतिवृष्टीमुळे सर्व शेतकरी घायल झालेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या हातात आलेलं जे पीक आहे हे पूर्ण धोक्यात आलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून सगळं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही अशी सरकारला विनंती करतो की कोणत्याही प्रकारचे गृहीत पंचनामे न धरता सरसकट सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी आणि न्याय द्यावा ही विनंती शासनाला आम्ही करत आहे.
शासनाने दिवाळीपूर्वी सांगितलं होतं.
शासनाला दिवाळीपूर्वी सांगितलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे पंचनामे अपूर्ण असल्यामुळे ही मदत मिळू शकली नाही. परंतु आता उशिरा का होईना शेतकऱ्याच्या खात्यात सरकारनं मदत लवकरात लवकर मदत द्यावी अशी शेतकऱ्यांतर्फे विनंती आहे.
राजू भाऊ, काय सांगणार?
शेतकऱ्यानं काळी दिवाळी साजरी केली तरी सरकारचं काही डोकं ठिकाणावर आलं नाही. तरी सगळ्या शेतकऱ्यांमार्फत आम्ही सरसकट कर्जमाफी आणि आर्थिक मदत द्यावी अशी विनंती करतो.
तरी लवकरात लवकर शेतकऱ्यांना या दिवाळीपूर्वी का न होई पण दिवाळीनंतर तरी आर्थिक मदत मिळावी व लवकरात लवकर केळीचे ई पीक पाहणी हे दुरुस्त करावी अशी शासनाकडे मागणी करण्यात आलेली आहे. जितेंद्र पारधी, C I news Bodwad.